अंधेरी पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीतून भाजपनं माघार घेतली. यामध्ये पडद्यामागील नाट्य काय, याचा आढावा घेणारा मेट्रो.
मुरजी पटेल यांना उमेदवारी दिली. मागील निवडणुकीत त्यांनी अपक्ष म्हणून इथून मोठी लढत दिली होती. असं असलं तरी भाजपाला आणि शिंदे गटाला ठाकरे यांच्या पक्षाला सहानुभूती मिळवून द्यायची नव्हती. अशी सहानुभूती मिळाली तर पालिका निवडणुकीचं काय, असा प्रश्न भाजपासमोर होता. मुंबई पालिका निवडणुकीस आणखीन अवकाश आहे, तोपर्यंत चिन्हाचा राडा निवळेल आणि मग ताकदीनं ठाकरे यांच्या पक्षास विरोध करायचा, असं गणित समोर येतं. आता राज ठाकरे यांनी अंधेरी पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीसाठी असं पत्र काढलं, त्यामागे मराठी जनमानसात आपली व्यापक भूमिका निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न राहिला.
उद्या पालिका निवडणुकीत मनसे उतरेल तेव्हा किती प्रतिसाद मिळेल याचा अंदाज आत्ताच बांधणं अवघडच. पण तत्पूर्वी वातावरण तरी निर्माण झालं पाहिजे असा हेतू दिसून येतो. एकूणच अंधेरी पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीकरता चांगली खडाखडी झाली, मात्र परिस्थिती पाहून प्रमुख राजकीय पक्षांनी झाकली मूठ सव्वा लाखाची असा पवित्रा घेतलेला दिसून येतो. बाकी शिंदे गटाला आपल्या शक्तीचा आवाका समोर आलेला नाहीये. त्याची परीक्षा घेऊन फसगत का करून घ्यावी हा त्यांचा पवित्रा. दुसरीकडे शरद पवार यांनी ठाकरे यांच्या प्रती सहानुभूती असा भाग निवडला असावा. राहता राहिला प्रश्न तो राजकीय संस्कृती किंवा दिवंगत सदस्याच्या कुटुंबीय यांच्यासाठी आदराचा. तर मग असा नियम पंढरपूर, कोल्हापूर उत्तर आणि देगलूर बाबत का लावला गेला नाही? तेव्हा कुणी असं पत्र का काढलं नाही असा प्रश्न मतदारांनी विचारायचा नाही. याचबरोबर ठाकरे गटानं जल्लोष आणि आक्रमक भाषेला सुरुवात केली आहे. हा विषय देखील अनाकलनीय म्हणावा लागेल. प्रतिस्पर्धी पक्षानं एक भूमिका म्हणून माघार घेतलेली असताना यात कोणाचा विजय आणि पराजय म्हणता येणार नाही. झाकली मूठ सव्वा लाखाची अशी गणितं घालत ही पोटनिवडणूक टाळली गेली आहे. हा भाग समजून घेण्यासारखा म्हणावा लागेल. शेवटी बीएमसीच्याच निवडणुकीत दूध का दूध अन पाणी का पाणी होणार हे तर उघडच आहे.